डोळे बघ. हा हा हा. काय झालं ग जिजा? शांत बस. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आणि मजेत ना? तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे KayPan.com. तर लाईव्ह येण्यामागचं कारण काहीच नाही, असंच थोडासा टाइमपास, भेटीगाठी, वार्तालाप या गोष्टी आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? अरे, डोळे माझे लाल झालेत. पोहायला गेलो होतो आज. व्यायाम, अंग दुखायला लागले पोहून पोहून. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. तर मित्रांनो, मी करत असलेले व्हिडिओ तुम्ही पाहताय का? तुम्ही पाहताय का व्हिडिओ मी बनवलेले? पाहता, लाईक करता का? कमेंट करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईक करो, शेअर करो, दबाओ घंटी का बटन और आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ते बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपले व्हिडिओज कॉमेडी असतात, म्हणजे येते असं नाही, पण मी प्रयत्न करत असतो कॉमेडी करण्याचा. जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा व्हिडिओ, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना पण सांगा. तुम्ही एकाला सांगा, त्या एकाला सांगा, तुम्ही तिघांना सांगा, त्या तिघांना सांगा, तुम्ही बाकीच्या तिघांना सांगा. असे एक एक सायकली बनवून आपला परिवार जो आहे तो मोठा करूया आपण. तर कसे आहात सगळे? मजेत आणि हसताय ना? हसायला पाहिजे, हसल्याने आयुष्य वाढतं. चला पटापट, झट मंगनी पट ब्याह. At last minute of video is need to start. Okay, ओ नो नो. तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. मित्रांनो, जर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट जावा, आपल्या चॅनलला भेट द्या, दीपेश कांबळे सर्च करा आणि सर्च केल्यानंतर सबस्क्राईबच्या याच्यावरती क्लिक करा. बाजूला ती घंटा आहे, तिला पण दाबा आणि आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज आहेत, कॉमेडी व्हिडिओ आहेत, त्यानंतर कोकणातल्या काही गोष्टी आहेत. मी आता होळीला गेलो त्यावरती व्हिडिओ केलेले आहेत. त्याच्यानंतर आपले बैलगाडा शर्यतीचे पण व्हिडिओ आहेत. जर नक्की बघा, आवडले तर लाईक करा. तुमच्या प्रतिक्रिया त्या ह्याच्यावर लिहा, तुमच्या ह्याने कमेंट्स करा, कमेंट. कसे आहात मित्रांनो? मस्त आणि मजेत ना? आणि हो, हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर मित्रांनो, मला तुम्ही आत्ता कुठून कुठून बघताय कमेंट करून नक्की सांगा. तुमचा कलवा, आमच्याकडे मुंब्रा कलवा दिवा, तसं तुमचं पण कलवा, आमची डोंबिवली. तुझी मस्करी श्री हरी टँगे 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 टँगे. हे लोक ते ट्रेंडिंग एवढं होतं ना, त्या भारीच करतात ते काळी लोक. काळा मी पण आहे. हम काले होए तो क्या हुआ, दिल वाले हैं. तर नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. कसं नाव युनिक आहे ना, नावातच दडलंय सगळं. येऊ द्या. 1 2 3 4 5. Butterfly butterfly where are you going. आवडलं मला ते. Butterfly butterfly where are you going. तर ते त्याच्यावरती मी व्हिडिओ करायचा आहे, मला बाकी आहे, मी अजून केला नाही आहे. 5-7 जणांना पकडतो आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवतो. ए राजू, गाईला खायला घाल रे. ही आमची जिजा आहे, जिजा तुम्ही बघू शकता. जिजा इकडे बघ, जिया किंवा बघितलं कसा इकडे इकडे तिकडे का लाजली पोरगी, लाजली. हा काय का का भूक लागली आहे तिला, आता भूक लागली. सेरा इथे बसलाय.
कशी आहे आमची जिया? जिया आणि सेरा, आमची दोन्ही बैल टिटू आणि रुद्रा सध्या घाटावरती आहेत. मित्रांनो, 14 तारखेला सातारा, सातारा नाही, कोरेगाव अरबवाडी इथे शर्यत म्हणजे याच्या शर्यती आहेत. तर जर तिकडचे कुठे असाल कोरेगाववरून आपल्या जर काय कोणी असेल तर नक्की या मित्रांनो शर्यती बघायला, आपली बैल पळणार आहेत. योगेश चाचे यूट्यूबर, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे KayPan.com. चाचे साहेब आहे आता डोंबिवलीमध्ये आणि मित्राच्या जरा गोट्यामध्ये येऊन बसलो आहे. म्हटलं बघूया, थोडासा वेळ होता तर लाईव्ह जाऊया, गप्पा गोष्टी करूया. तुमचं कसं चाललंय? तुम्ही आता यूट्यूबचे पार्टनर आहात योगेश चाचेजी, अथोराईज. आम्ही अजून झालो नाही आहे, म्हणजे आमच्या पाठून तुम्ही पुढे गेलात, अशीच उत्तरोत्तर तुमची प्रगती होत राहो. हो, प्राण्यांवरती प्रेम माझं खूप आहे, अफाट प्रेम आहे. मी आता तुम्हाला दाखवलं ना जिजा, आणि तुम्ही तर मला लहानपणापासून ओळखताय, तुम्ही तर बंधू आहात. हो, चाललं आहे तुमच्या आशीर्वादाने. नाही, आमचे आशीर्वाद नक्कीच आहेत आणि अशीच यशस्वी घोडदौड चालू राहू द्या आणि व्हिडिओ येऊ द्यात तुमचे. खूप छान करताय, मी तुमचे व्हिडिओ पाहतो. आता जे तुम्ही कसले ते पालखीचा वगैरे टाकला होता, त्याच्यानंतर ते खुणा ज्या काढतात. तर मित्रांनो, योगेश चाचे यांच्या चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर त्यांच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खूप सुंदर व्हिडिओ असतात, एडिटिंग छान असते आणि खूप सुंदर बोलतात ते. आमचे बंधू आहेत. हो, सध्या मी माझी सिमगा सिरीज संपली ॲक्च्युली. आता ना ती आपल्या आदरणीय भाऊसाहेब कदमांची पण सिरीज संपली आहे. मी आता थोडासा दुसरीकडे घुसलो आहे. रोज रोज नवीन आणायचं कुठून, अशा गोष्टी आहेत. पण नाही, तुमचे व्हिडिओ छान आहेत आणि माहिती पण छान सांगता तुम्ही. पाहिजे पाहिजे. आणि आले डॉलरमध्ये आले असतील $100 लवकरात लवकर होऊ द्यात. आमच्याच शुभेच्छा तुम्हाला. आणि तुम्ही पण कधीतरी या लाईव्ह, आपण दोघांनी एकत्र लाईव्ह येऊ आपण. अविनाश पागारे ब्लॉग्स, जय भीम ब्रो, जय भीम, जय भीम बाबा. योगेश चाचे, तुझे पण छान चाललं आहे, चालू दे, असेच प्रेम राहू द्या. हो नक्की बंधू, आमचं प्रेम तर सदैव तुमच्या पाठीशी आहे, फक्त तुमचं लक्ष आमच्यावरती असू द्या. बाकी काय, आयुष्य सुंदर आहे, टेन्शन घ्यायचं नाही.
अविनाश पागारे साहेब, स्वागत आहे मित्रा तुझं आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे KayPan.com. मित्रांनो, आपल्या चॅनलला सर्च करताना दीपेश कांबळे सर्च करा, तुम्हाला दुसऱ्या सेकंदाला आपलं नाव येईल. ते नाव आलं की त्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून बाजूला जी घंटा आहे त्या घंटेला टणकन वाजवा, म्हणजे कसं होईल, मी टाकलेले जे व्हिडिओ असतात ना ते तुमच्या डायरेक्ट नोटिफिकेशनमध्ये येतील की बाबा रे ह्याने काहीतरी माती खाल्ली आहे. बरोबर. तर स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. Welcome, welcome. ते काय, butterfly butterfly where are you going. Jiya, भूक लागली आहे. अरे राजू, तिला खायला घाल ना. तुझा आहे तुझं पासी, परंतु जागा चुकलासी. <laughs> ते आपला नेहमी लाईव्हमध्ये जेव्हा आपण येतो ना तेव्हा उन्हाच्या लाही लाहीने पाय माझे भाजतात, पण उन्हामुळेच तर पापड वाळतात. पापड जर वाळले नाही तर काय खाणार थंडीला, आणि पाय जर भाजले नाही तर मलम कुठे लागणार, सांगा तुम्हीच. तुला यायचंय व्हिडिओमध्ये? यायचंय का ग? का नाटक करते? दिवसभर चरते तरी तुला भूक लागली आहे. जिया, जियाला भूक लागली आहे. ती नुसती बघ आता मोबाईल तिकडे गेला किती लाजते बघ, इकडे बघ किती नाटकी आहे. आता बघ ना, बघतात पण तुला लोक. बघ बघ जिया, जिया इकडे बघ, इकडे बघ, इकडे कानवर नाही. हा हाय कर सगळ्यांना, हाय मान, हॅलो मान, हाय. कान नाही मान. हा हाय, कशी आहे बोल, कशी आहात सगळे, मजेत ना? नाही मला जेवायला द्या, जेवायला द्या, जेवायला खाणे को देव द्या. तर मित्रांनो चला तर मग आजच्यासाठी एवढंच. पुन्हा नक्की भेटू उद्या सकाळी 9:30 10च्या नंतर. तर तुर्तास थांबतो. धन्यवाद. गुड नाईट सगळ्यांना.